नमस्कार मित्रांनो, मी गावामध्ये गेलो होतो तर माऊलीसाठी, तनूसाठी आणि साईसाठी या frooti आणलेल्या आहेत तीन. त्यांना इतका आनंद होईल का बस. आता मी घरी आलोय बघा. आता इकडच्या साईडने मी असं गावामध्ये गेलो होतो. हे बघा, इकडून एक जण मित्र होता, त्याच्यासोबत गेलो होतो. त्यांनी मला तिकडं सोडलं आणि मी असं आलो त्या बांधा बांधाने. तर चला, हे बघा ट्रॅक्टर बघा कसा लावलाय. हे बाई तिघं इथंच बसले बघा. माऊली भाऊ, मी काय आणलं असेल तुमच्यासाठी?
काय?
साई सांग, काय आणलं असेल मी?
Coca Cola, frooti.
तू सांग. वो बाबू, आपलं तनुनी ना परफेक्ट ओळखलंय बघा frooti. ए, बस बस. तर बघितलं मित्रांनो, किती आनंद झाला frooti पाहून. पाहिला नाही, तिघ मस्त शांततेत बसले होते. तर कोण कोणाला प्यायची frooti? तिघांना प्यायची. थांब थांब माऊली, थांब दोन मिनिटं. आपण एक गेम खेळणार आहे. आपण पहिले घरात चला, चला घरामध्ये मी सांगतो.
कोणता?
तर मित्रांनो एक गेम खेळणार आहे, तो तुम्हाला दाखवतो आता. बघूया गंमत जम्मत. तर या ज्या तीन frooti आहे, ह्या तीन frooti आपण या टेबलवर ठेवू. ठेवू काढ बाहेर.
थांब थांब थांब.
तर हे बघा, या तीन frooti आहे आणि दोनच स्ट्रॉ दिले बघा, एक स्ट्रॉ नाही दिला.
चावलेला स्ट्रॉ.
frooti आणली आणि स्ट्रॉ. तर आता आपण एक गेम खेळू. ह्या तीन बाटल्या आहे ना, आपण या इथं ठेवू आपण.
मामा मला
या बाय, या तीन बाटल्या असं इथं ठेवू. पहिले साईचे डोळे बांधू.
डोळे बांधायचे?
हा रुमाल आण ना तू रुमाल.
डोळे बांधू. पप्पा अरे
चला तर मित्रांनो, आता या बघा शीतलने रुमाल आणलेला आहे.
पप्पा
पहिले कोणाला डो कोणाचे डोळे बांधणार पहिले?
माझे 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 माझे
डोळे दिसतंय म्हणतो.
पॅक बांध डोळे, पॅक. दिसलं नाही पाहिजे,
हलू नको, स्थिर राह, स्थिर राह ना.
दिसलं नाही पाहिजे हा खालचं काही. असं काय बांधलंय?
आता
<laughs> काय डोळे बांधले.
त्याने कालवरती केलं ते.
बांधून दिलंय. थांब बाई. थांब थांब.
सोड.
ए माझी स्ट्रॉ दे.
हा बांधलं का?
हा मला काय दिसत नाही.
बांधलं.
दिसत नाही ना माऊली आता काही?
नाही.
तर आता एक बाटली खोलली आहे आणि हा जो स्ट्रॉ आहे हा माऊली त्याच्या तोंडामध्ये घेणार आहे. त्याच्यानंतर माऊली ही बाटलीला हात नाही लावायचा. ठेव इथं, ठेव इथं. हा असं घे.
आणि त्याच्या
आणि हात न लावता, हात न लावता त्या बाटलीमध्ये बुडवायचा स्ट्रॉ आणि प्यायचं. हात मागे घे, दोन्ही हात मागे घे, दोन्ही हात मागे घे.
हात दोन्ही मागे,
चिटिंग नाही करायची, चिटिंग नाही करायची.
अरे
जमतं की नाही बघू आता माऊलीला.
हात मागे घे, हात मागे घे दोन्ही
हात मागे घ्यायचे दोन्ही. आता कुठे बाटली तू ओळखायचं आणि त्याच्या स्ट्रॉ मध्ये घालायचं. हा <laughs> काही जमाना त्याला.
हात मागे घे ना.
अरे अरे अरे, बरोबर आला होता जवळ. आता बघू आता. अरे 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 हो गये.
गेली गेली गेली.
बरोबर, माऊली जिंकलाय आता, तर त्याचे डोळे उघड आता.
जिंकलाय.
आता माझा.
हा आता तनूची बारी.
आता तनु तू का घे, तू पिऊ ना.
हा <laughs> आता ही बाटली माऊलीसाठी. हा हम्म घे.
तनु डोळे दिसते का?
आता तनूचे डोळे बांधते शीतल.
नाही नाही दिखत.
साईला पा का आनंद होतोय.
कुठं आहे ओळख ना.
हा तूच हात नाही लावायचा, चिटिंग नाही करायची, फक्त चिटिंग करायची नाही.
हात नाही लावायचा, हात अजिबात नाही लावायचा. काय
तू जर त्या बाटलीमध्ये स्ट्रॉ टाकला तर ती frooti तुला.
किती जवळ आली होती ग.
<laughs> हात नाही, हात नाही लावायचा, हात नाही लावायचा, चिटिंग नाही.
हात नाही लावायचा, चिटिंग करते, हात नाही लावायचा. त्याने हात नव्हता हे जवळ आली तनू.
हा अरे <laughs>
कर अजून वेळ आहे, कर. दाखव ना.
जम मा अरे साई धक्का दाखव लावू, ती बाटली पडल.
काय दाखव नको देऊ.
काय बरोबर ते स्ट्रॉ त्या बाटलीमध्ये टाकला तनूने.
अरे वा.
बरोबर, दुसरी फ्रुटीची बाटली गेली तनूला.
बरोबर.
येस, दोघं जिंकलो.
ये प- बाटली पकड, बाटली पकड, मी बाटली.
तुम्ही दोघं जिंकले आता. आता साईची बारी आहे. हा
पण तुम्हाला विश्वास नाही, विश्वास नाही.
हा
स्ट्रॉ नाही.
स्ट्रॉ नाही, तो स्ट्रॉ दे, एक स्ट्रॉ दे दोन मिनिटं आता.
ए,
तिसरा स्ट्रॉ नव्हता, आता तनूने हा स्ट्रॉ दिलाय आता साईसाठी.
तू ये रे इकडं.
तर बघू आता साई ही शर्यत जिंकतो की नाही. हा हे दोघे आता ही frooti प्यायला लागून गेले. साईला तर केव्हाची जशी frooti आणली तसं त्याला असं वाटतंय की कधी frooti आपल्याला देईल, पण ही शर्यत जिंकल्याशिवाय त्याला frooti आम्ही देणारच नाहीये.
हात नाही, हात नाही लावायचा. हात मागं घ्या, हात मागं घे.
आता साईचे डोळे बांधले, त्याच्या तोंडामध्ये स्ट्रॉ दिलाय.
वा.
ही बाटली खोलून ठेवली आहे बघा, ही
अरे खाली घे.
स्ट्रॉ खाली घे.
हात काढ, दाखव हात.
हा तुझ्या पुढे बाटली ठेवली टेबलवर. साई पुढे ये.
पुढे ये ना थोडा.
हात न लावता, हात नाही लावायचा.
हात न लावायचा.
ओ उभा राह, उभा राह, उभा राह, हात नाही लावायचा.
उभा राही ना उभा. स्ट्रॉ एवढी वर कस काय केली? खाली कर ना.
स्ट्रॉ खाली कर ना आणि शोध ना आता तू कुठे बाटली ठेवलेली असल.
हात काढ,
जवळ जवळ आला, जवळ आला,
हात काढ, हात हात माग घे तुझे दोन्ही हात माग घे.
हात हात
हा असं, हा शोध शोध
जवळ आला, जवळ आला. खाली घे.
शोध सोड राहिलं
शोध शोध कुठे. अरे तिकडं नाही, समोर इकडं.
इडं इडं.
इथं.
त्याचे डोळे बांधले, त्याला काहीच समजत नाही बाटली कुठे ठेवलेली आहे.
तू हात मागं घे आणि
हात
मला बी
इथं शोध.
हात माग घे पहिले दोन्ही, चिटिंग नाही करायची, नाही तर बाटली दे तुला frooti देणार नाही.
दोघांनी चिटिंग.
हा हात नाही लावायचा, हात नाही लावायचा.
हात नाही लावायचा.
साई जवळ आला पण त्या लक्षात नाही येऊ राहिलं त्याच्या.
ए, किती जवळ. हात नाही लावायचा.
स्ट्रॉ खाली घे ना, स्ट्रॉ वर केल्यावर तुला बाटली कशी दिसेल समजेल.
स्ट्रॉ खाली कर, चावू नको ते स्ट्रॉ. हा
हा शोध शोध, काहीच सांडलं. पुन्हा एकदा, पुन्हा एकदा, आता पुन्हा एकदा.
एक ना कोण नाही.
कशी केली पाहते साईनी. हे बघा ही तनूची स्ट्रॉ कशी केली बा, चावून चावून पा.
एक आयडिया
तर थांबा आता ही घे हातामध्ये बाटली परत सांडल.
पप्पा,
तर मित्रांनो पुन्हा एकदा साईचे डोळे बांधले बघा आता.
स्ट्रो गरज नाही.
मग दे इकडे तो स्ट्रॉ दे.
थांबा.
दे तो स्ट्रॉ.
आणि इकडं घे रे, घे आणि मी दा बाटली धरून ठेवते आता आहे ना.
हा, घे. हा, बाटली धरून ठेव म्हणजे ती सांडणार नाही. हात मागे घे बरं का साई दोन्ही पण.
धर, चावायची नाही स्ट्रॉ.
हा घे.
दाखव.
आणि आता बाटलीमध्ये स्ट्रॉ टाक. हात नाही लावायचे, हात माग घे, नाही तर बाटली देणार नाही हा तुला frooti.
हात माग घे ना, हाताची माग घे का तो याची हात माग.
जिंकतो का नाही बघू, त्याला काही समजानाच. अरे आला आला आला, ओ जिंकला ना भाई, जिंकला ना भाई. <laughs> काढ त्याचे डोळे सोड आता, चल. जिंकला साई पण जिंकला.
जिंकला धर.
तर या बघा, ह्या तिघांनाही तीन frooti आणल्या. तिघं पण खुश आहे ना आता?
हम्म.
खुश ना माऊली?
हम्म.
ओय ओय.
हा.
व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चॅनलला.